नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेंगदाण्याचे लाडू. तर हे शेंगदाण्याचे लाडू बनवायला खूप सोपे आहे आणि दोन ते तीन महिने सहज टिकतात. चला तर मग सुरुवात करूया. शेंगदाणा लाडू करण्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो शेंगदाणे व अर्धा किलो गूळ. तर गूळ मी या पद्धतीने चाकूने कापून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसणीने किसूनही घेऊ शकता. आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये शेंगदाणे मंद आचेवरती भाजून घेऊया. आता आपल्याला हे शेंगदाणे मंद आचेवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे खरपूस भाजल्यामुळे शेंगदाण्याचे लाडू आपले दोन ते तीन महिने सहज टिकतात. या पद्धतीने आपल्याला मंद आचेवरती सारखे हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर आता आपले शेंगदाणे भाजलेले आहे. तर हे शेंगदाणे भाजण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं लागले. आता आपण हे शेंगदाणे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहे. तर आपण याला मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट करून घेऊया. तर आपल्याला जास्त बारीक करायचे नाही. तर या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा. तर गूळ शेंगदाण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तर आपण आता गूळ शेंगदाण्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर आपण याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. त्यामुळे आपले लाडू पटकन बनतात. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये कंटिन्यू फिरवायचं नाही, ऑन ऑफ करत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे लाडू पटकन तयार होतात व यामध्ये तूप घालायची गरज पडत नाही. तर या पद्धतीने आपण सर्व मिक्सरमध्ये ते फिरवून घेतलेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया.
तर या पद्धतीने आपले लाडू पटकन तयार होतात व यामध्ये आपल्याला अजिबात तूप घालायची गरज पडलेली नाही. तर या पद्धतीने आपण आता सर्व लाडू तयार करून घेऊया. तर आता आपले सर्व लाडू तयार झालेले आहे. माझे यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस लाडू झालेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.